नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक तेराशे एकतीस क्विंटल, कमीत कमी तीनशे एकसष्ट संत्रे तेराशे, जास्तीत जास्त दर एकवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक तीस क्विंटल, कमीत कमी चारशे एकसष्ट संत्रे पंधराशे, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक बारा क्विंटल, कमीत कमी सातशे एकसष्ट संत्रे एक हजार, जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक बावीस क्विंटल, कमीत कमी तेराशे एकसष्ट संत्रे पंधराशे, जास्तीत जास्त दर सतराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी आठशे एकसष्ट संत्रे एक हजार, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक पाचशे नऊ क्विंटल, कमीत कमी सातशे एकसष्ट संत्रे बाराशे पन्नास, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक आठ हजार तीनशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी पाचशे एकसष्ट संत्रे बाराशे, जास्तीत जास्त दर एकोणावीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.